दर्याच्या लाटला या माग पुढोड का, दर्याच्या लाटला या माग पुढोड का.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे अशी काही कामे आहेत ती आपण खरंच लपवून ठेवायची, दुसऱ्याला कोणालाही न सांगता ते आपल्या आपल्यातच आपण लपवून ठेवायचे. कारण अशी काही गोष्टी आहेत त्या आपण दुसऱ्याला शेअर केल्या तर त्याचा विपरीत परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. मी आज तुम्हाला अशी काही कामे सांगणार आहे ती खरंच तुम्ही लपवूनच करा, ती कोणालाही सांगण्याचा काहीही अधिकार नाही, ती कामे आपल्या आपल्यातच असू द्या. एक आनंदाचा क्षण नेहमी शांततेत साजरा करा, कारण आपण आनंदात आहोत हे बरेच लोकांना पाहवत नाही. चिंचेला पाहून जसं पाणी सुटतं त्यावेळेस आपल्या जिभेची सृजनशक्ती जागी होते, अगदी तसेच आपले आनंदाचे क्षण आपल्याला साजरे करताना कोणी पाहिले तर त्यांची नजर लागू शकते. जर आपले हितचिंतक जास्त असतील तरच आपल्यावर वाईट नजरेचा परिणाम होत नाही, कारण आपले हितचिंतक नेहमी आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. तसेच मित्रांनो, जे पण काही खरेदी करायचं असेल ते गाजावाजा न करता खरेदी करा, कारण आपले जे दुश्मन असतात त्यांना ह्या गोष्टी पाहवत नाहीत आणि ते लोक आपल्या शुभ कार्यामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात. 3. कोणाशी प्रेम त्याला न सांगता करावे. 4. आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत जीवन जगा, बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतात. कारण ही दुनिया एक स्वार्थी बनली आहे की स्वतःच्या फायद्यासाठी काहीही करण्यासाठी मागे पुढे पाहत नाही. त्यांचा उद्देश एवढाच असतो की गोड बोलून आपल्याकडून काम करून घेणे. म्हणूनच तुमचे हितचिंतक ओळखा आणि फक्त त्यांच्याबरोबरच तुमचा मौल्यवान वेळ खर्च करा. झालेले नुकसान कोणाला सांगू नका. या जगात खूप कमी लोक असे आहेत त्यांना एखाद्याचे नुकसान झाल्यावर दुःख होते, मात्र बरेच असे लोक आहेत की नुकसान झाल्यावर त्यांना आनंद होतो. उलट ते लोक लगेच जखमेवर मीठ लावायला तयार असतात, कारण त्यांना दुसऱ्यांसाठी चांगला विचार करणे जमतच नाही. 6. घरातील गोष्टी कोणा त्या बाहेरच्या व्यक्तीशी शेअर करू नका. जर तुम्ही त्या बाहेरच्यांना सांगाल तर नंतर तुम्हाला त्याचा पश्चाताप होईल, कारण ते लोक याच गोष्टींची वाट बघत असतात. तुम्हाला माहीतच असते, रामायणामध्ये बिभीषणमुळेच रावणाचा अंत करणे श्रीरामाला शक्य झाले. त्यामुळे शक्य तेवढ्या घरातील गोष्टी घरातच ठेवा, बाहेरचे लोक या गोष्टीचा फायदा घेऊ शकतात.
लोकांना नेहमी जाणून घ्यायचं असतं की तुम्ही किती कमावता. तुम्ही तुमचे पैसा व संपत्ती शक्य तेवढी गोपनीय ठेवा, ते तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. कारण हल्ली लोक फक्त स्टेटस बघतात आणि त्यांना जाणून घ्यायचं असतं की कोण किती पैसे खर्च करून आपले जीवन आनंदात जगत आहेत. 8. चार चौघात कोणी अपमान करत असेल तर त्याचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपमानाचा रडगाणं गात बसला तर उठसूट कोणी तुमचा अपमान करेल किंवा मग अपमानाचे सडेतोड उत्तर देण्यासाठी अपमान करणाऱ्या व्यक्तीपेक्षा जास्त प्रगती करून दाखवा आणि अपमान करणाऱ्या व्यक्तीचे आपोआपच तोंड बंद होईल. 9. मनात अशा अनेक गोष्टी असतात ज्या जग जाहीर केल्याने आपल्या जीवनात संकट येतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विचार करतात जे त्यांचे हिताचे असतात. कारण नेहमीच बुद्धिमान व्यक्ती बोलत असतात, नजरेत नजर मिळवून बोलतात, कारण आपल्या डोक्यातले विचार त्यांना डोळ्यांमध्ये वाचायचे कळते. मुळातच अशा व्यक्ती कमी बोलतात, स्वतःबद्दल इतरांना जाणून देत नाहीत आणि बुद्धिमान व्यक्ती नेहमीच त्यांच्या विरोधी व्यक्तीबरोबर वाद घालण्यात रस मानत नाहीत, शांत राहणेच पसंत करतात. त्यांचा उद्देश ठरलेला असतो. एकावे जनाचे करावे मनाचे. ते त्यांच्या निर्णयावर नेहमी ठाम असतात आणि तशी वेळ आलीच तर प्लॅन बी देखील त्यांचा तयार असतो. 10. तुम्ही एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली तर गुरुंनी दिलेला गुरुमंत्र कोणाला सांगू नका. त्यामुळे त्या मंत्राचा अधिक लाभ मिळणे नष्ट होईल. कारण गुरुने दिलेला मंत्र जर इतरांना सांगितला तर त्याचे लाभ देखील कमी होतात. 11. जर तुम्ही एखादे औषध घेत असाल तर ते गोपनीय ठेवा, अन्यथा लोक तुमचा आजार आणि रोगाचा गैरफायदा घ्यायला सुरुवात करतात. 12. विनाकारण तुम्हाला कोणी तुमचं खरं वय विचारत असेल तर कधी खरे वय सांगू नका. या माहितीचा गैरफायदा घेण्याची शक्यता अधिक असते. 13. केलेले दान हे नेहमी गुप्त ठेवा, तरच त्याचा पूर्ण लाभ आपल्याला मिळतो. असं म्हणतात की गुप्त केलेले दान देवतांना देखील प्रसन्न करते. कारण आपण केलेले दान जर आपण इतरांना सांगितले तर त्या दानाचे सत्व कमी होते, त्यामुळे आपणास त्याची योग्य पुण्यप्राप्ती होत नाही, फलप्राप्ती होत नाही. पूर्वीपासूनच लोक म्हणत आले की केलेले दान आणि मिळालेले धन नेहमी गुप्त असावे आणि कोणतीही गोष्ट जर सांगून जर केली, गाजावाजा करून गेली तर त्याचा काही अर्थ नसतो. तुम्ही अन्नदान करा, धनदान करा, काहीही दान करा, फक्त ते गुपित ठेवायचे, याचाच फायदा आपल्याला होतो, त्याचंच फलप्राप्ती आपल्याला होते. चला तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासाच होता. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. स्वामींचे भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.